माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुरक्षा रक्षक विदीप जाधव यांच्या कुटुंबियांची आमदार रोहित पवार यांनी तरडगाव तालुका फलटण येथे भेट घेतली. यावेळी त्यांनी जाधव कुटुंबियांचे सांत्वन करत त्यांना धीर दिला. या भेटीत रोहित पवार यांनी जाधव कुटुंबाच्या दुःखात सहभागी होत पवार कुटुंब जाधव परिवाराच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचा विश्वास व्यक्त केला. या कठीण काळात कुटुंबाला सर्वतोपरी मदत केली जाईल असे आश्वासनही त्यांनी दिले. या प्रसंगी परिसरातील स्थानिक नागरिक आणि कार्यकर्तेही उपस्थित होते.
स्वतः फॉलोअप करतील जबाबदारी आम्ही आहोत. त्यांचं परमनंटचा एक विषय करू आणि दुसरं, जर शिक्षणाला कुठेही काही अडचण आली तर आम्ही आहोत.
तोच महत्वाचा.
समजा शिफ्ट करायचं झालं, समजा तिथून इथे
नाही नाही, त्यांची शिक्षणाची जबाबदारी आमची. म्हणजे आता ही मराठी का इंग्लिश मीडियम? पण मग इथं तुम्ही शाळा तुम्ही चूज करा, आम्ही तिथं बोलतो, तिथे हे जातील. म्हणजे हा सातवी, कितवी, तिसरी, ती सातवी म्हणजे आठवी.
तिसरीला आहे.
मग तुम्ही शाळा ठरवा, हॉस्टेल का काय करायचं ते ठरवा, आम्हाला कळवा.
त्या DC झालं ना.
नाही सांगा ना मला, तुम्ही कसं सांगणार?
आहे कॉन्टॅक्ट
नाही, रोहित पवार, रोहित
साहेब साहेब आहेत.
मग त्यांना सांगा, माझ्या लोकांना सांगा.
पवार आले, रोहित पवार आले,
पण एक आहे, पूर्ण जबाबदारी आमची.
रोहित पवार आले इथे.
तर ही घटना आणि जसं तुम्ही दुःखात होता तसं आम्ही पण आहोत. पण शेवटी
त्या दिवशी तुम्ही पण खूप आम्हाला बघितलं की सगळे होईपर्यंत पूर्ण सरकार.
ते ते सोपं नव्हतं. ते तुमचे एक तू आले होते ते कोण होते?
हा, तो उमेश.
उमेश.
ते असं ते आर्मीसारखं काहीतरी घातलं होतं.
हा हा.
उमेश.
बाकी I think ठाण्यावरून येत होते सगळे, मुंबईवरून.
आम्ही होतो तिथं, पण आता CS मध्ये साहेबांनी खूप प्रयत्न केले पण सोडलं नाही.
नाही का? नाही, नंतर मग मी सांगितलं,
हा, नंतर परत
हो, सांगितलं.
आम्ही जेव्हा गेलो ना, तर मी आज फोन केला की हा
हा भेटला पण तुम्हाला.
अरे काढायला फोटो काढायला ये ना तू, तू ये तू.
परिवारातले जे कोणी असतील त्यांनी येऊ नये. नाही, आपल्यातून एक जण गेले, तसे त्या माळी म्हणून आहेत, त्या आज नाशिकला गेल्या ते
असते.
अस्थि विसर्जन करायला. ते उद्या असतील, मग त्यांना उद्या भेटेल आणि परत बारामतीला. तुम्हाला सांगितलं.